दिशा इंटरनॅशनल I foundation यांच्या संयुक्त विद्यमाने श्री 1008 भगवान महावीर जन्मोत्सवानिमित्त नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन 10 एप्रिल 2022 रोजी कंकुबाई श्राविकाश्रम येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर दिशा इंटरनॅशनल I bank अमरावतीचे ग्लोबल पुरस्कार प्राप्त प्रवर्तक स्वप्नील गावंडे, कारंजा नगरीतील नामवंत doctor Shardul Dongaonkar, doctor Ajay Kant, doctor Pankaj Katole, doctor Abhijit Sontakke, Karanja panchayat समितीचे गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने, संस्थेच्या मार्गदर्शिका प्रज्ञा डोणगावकर, रत्नप्रभा मेहता, बालविकास मंदिरच्या समिती सदस्या उल्का रुईवाले, संस्थेचे सचिव संजीव रुईवाले, शाळेच्या मुख्याध्यापिका दीपाश्री भडंगे, पर्यवेक्षिका मनीषा रायबागकर उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी स्वप्नील गावंडे यांनी व्हिडिओ क्लिपद्वारे डोळ्याच्या कार्याबद्दल आणि नेत्रदानाबद्दल अतिशय सोप्या भाषेत विस्तृत माहिती दिली व नेत्रदान करण्यासाठी आवाहन केले. डॉक्टर अजय कांत यांनी आपल्या भाषणामध्ये शाळेच्या परिसरात येताच मला माझ्या बालपणाची आठवण झाल्याचे आणि या शाळेने माझ्या प्रगतीची पायभरणी केल्याचे वक्तव्य केले. तसेच गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी संस्थेच्या कार्याची चित्रफीत डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्डवर पाहताच शाळेचे कौतुक केले. शाळेच्या विकासाचा आलेख उंचावत जावा याबद्दल सदिच्छा व्यक्त केली. या प्रसंगी शाळेत नव्याने आणलेल्या डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्डचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिराला कारंजा शहराचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे यांनी सदिच्छा भेट दिली. या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ शाळेतील 150 विद्यार्थ्यांनी आणि शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी घेतला. शिबिराला गावातील प्रतिष्ठित व्यापारी, वैद्यकीय व्यावसायिक यांनी सदिच्छा भेट दिली. डॉक्टर शार्दूल डोणगावकर यांनी पाहुण्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रज्ञा डोणगावकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका शुभांगी काळे आणि मेघा उफाडे यांनी मानले.
जे चांगली गोष्ट इथे जाणवते की जे संस्कार मिळतात आणि एक मौल्यवान जो संस्कार आपल्या भावी आयुष्यामध्ये आपल्याला जगायला, पुढे जायला किंवा आपल्या पिढीला आवश्यक असतात, ते संस्कार या संस्थेतून मिळतात. शिक्षण, आधुनिक शिक्षण तर सगळेच कडून मिळत आहे, पण विशेष करून या संस्थे.
हे कार्य पुढे नेत आहे हे मला खूप खूप आवडतं. संस्थेसाठी आता बरेचदा आमचं विद्यार्थ्यांशी इंटरॅक्शन होतं. एकीकडे मुलं प्रेझेंटेशनमध्ये खूप परफेक्ट होत चालले, ठीक आहे, म्हणजे जे 30शी 40शीत आहेत ते पण पाचवी सहावीतल्या मुलाचा प्रेझेंटेशनसाठी हात पकडू शकत नाही, इतकी आपली लहान मुलं शार्प होत चालली. पण एक कंपोनंट कायम मिसिंग वाटतो काही ठिकाणी, तो म्हणजे तो इमोशनल टच, ते संस्कार. ठीक आहे, मला असं वाटतं हे जर आपण कॉम्बिनेशन आणू शकलो की जिथे संस्कार पण आहे, टेक्नॉलॉजी पण आहे, ऍडव्हान्समेंट पण आहे, तर आपण काय पिढी घडवू शकू. आणि काही छोट्या माझ्या तायांशी इंटरॅक्शन झालं माझं मगाशी आल्या आल्या, तर.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.